बऱ्याच जणांना असं वाटतं की हे जे स्टीमरचं भांडं आहे त्यामध्येच काही ठराविक गोष्टी होतात, म्हणजे अशा साध्या भांड्यांमध्ये काही पदार्थ होऊ शकत नाही किंवा असं स्टीमर असला तरच असले ढोकळे किंवा इडली वगैरे होतात, तर तसं नाही. हा ढोकळा बघा मी साध्याच डब्यामध्ये बनवलेला आहे आणि तो किती परफेक्ट झालेला आहे बघा. तो अजिबात असा कुठेही दाटसर नाही किंवा असा घशामध्ये दाटल्यासारखा होणार नाही. एकदम सुपर सॉफ्ट, सुपर स्पॉन्जी, मस्त अशी जाळी आलेली आहे आणि कमीत कमी वेळामध्ये हा ढोकळा तयार होतो. तर हा रवा ढोकळा आहे, इन्स्टंट झालेला आहे आणि काय त्याला जाळे आलेले आहे बघा. तर हा ढोकळा बनवण्याकरता कमीत कमी वेळ लागतो आणि रवा असल्यामुळे हा इन्स्टंट होतो आणि सुपर हेल्दीसुद्धा आहे, कोणीही बनवू शकेल. तुम्हीसुद्धा हा ढोकळा अगदी दहा मिनिटात बनवू शकाल, इतका हा सोपा आहे. फक्त दोन इन्ग्रेडियंट वापरून आपण हा ढोकळा बनवणार आहोत. तर याची थिकनेस बघा, उंची बघा किती परफेक्ट झालेली आहे. कधी कधी काय होतं, ढोकळा हा फुगत नाही, फुलत नाही, चांगला त्याला जाळी येत नाही किंवा असं स्पॉन्जी होत नाही आणि घशामध्ये दाटल्यासारखा होतो. तर चला बघूया हा पटकन होणारा रवा ढोकळा कसा बनवायचा. सविस्तर प्रमाण घेऊया म्हणजे आपला रवा ढोकळा एकदम परफेक्ट बनेल. तर इथे मी एक कप रवा घेतलेला आहे. रवा हा आपण रेग्युलर खातो ना तोच रवा आहे, तो एक कप घ्यायचा आहे. सोबत आपण अर्धा कप दही घ्यायचा आहे. तर एक वाटी तुम्ही सेट करा, त्याचं प्रमाण अर्ध करा म्हणजे आपलं परफेक्ट मेजरमेंट तुम्हाला मिळून जाईल. सोबतच आपण हिरवी मिरची घेतलेली आहे, थोडंसं अद्रक कुटून घेतलेलं आहे, थोडंसं लिंबाचा रस टाकलेला आहे. सोबतच आपण थोडीशी साखर टाकतोय आणि सोबतच आपण लगेच थोडंसं मीठ टाकायचं आहे. तर ह्यापैकी एखादा जिन्नस तुम्हाला नसेल वापरायचा, नाही वापरला तरी चालेल. तुम्ही सिंपल रवा ढोकळा बनवला तरीसुद्धा चालणार आहे. तर आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. बॅटर व्यवस्थित मिक्स करून घ्या, त्यामध्ये काही गुठळ्या राहिल्या नाही पाहिजे याची जरा काळजी आपल्याला घ्यायची आहे. आता यामध्ये थोडं थोडं करून पाणी घालत जाऊ, म्हणजे जो रवा असतो ना, रवा कसा पाणी खेचून घेतो, पाणी सोक करून घेतो आणि जेवढं पाणी आपण टाकू तेवढं तो सोक करून घेतो. त्यामुळे आपल्याला पाणी थोडं जास्त वापरायचं. आणि जे आपण इन्ग्रेडियंट वापरलेले आहेत, मिरची, अद्रक, थोडीशी साखर टाकली, लिंबाचा रस टाकला आहे, त्याच्यामुळे काय होणार, आपण जो खमण ढोकळा खातो ना तशी त्याची चव थोडीशी एनहॅन्स होणार. म्हणून तुम्हाला जर हे इन्ग्रेडियंट वापरायचे असतील तर नक्की वापरा. तर आता हे आपण दहा मिनिटासाठी असंच सोक करण्याकरता ठेवून देऊया. सोक केलं ना की तो रवा छान फुलतो. दहा मिनिटं तर आपल्याला असताच, तर दहा मिनटं फक्त त्याला रेस्टवर ठेवून द्यायचं आहे. त्याच्यानंतर मिक्स करून घ्यायचं. मिक्स करण्याआधी थोडंसं तेल ओतायचं. तेल ओतलं ना की ढोकळा आपला फुलायला मदत होते. यामध्ये अजून थोडंसं पाणी घालून घेऊया, म्हणजे कन्सिस्टन्सी आपली परफेक्ट ॲडजस्ट होईल. थोडंसं आपल्याला रनी टेक्स्चर हवं आहे, म्हणजे जास्तही नाही, थिक आणि रणीच्या मधोमध जे टेक्स्चर असतं ना त्या प्रकारे. आता यावर आपण अर्धा चमचा सोडा घालणार आहोत, जो की खायचा सोडा असतो, कुठेही बाजारात आपल्याला मिळतो. फक्त एक लक्षात ठेवायचं आहे, सोडा हा फ्रेश असला पाहिजे, ताजा असला पाहिजे. जर सोडा खूप जुना असेल तरीसुद्धा तो ॲक्टिवेट होत नाही, म्हणून दुकानदाराकडून शक्य असेल तेवढं नवीन म्हणजे ताजा फ्रेश सोडा मागायचा प्रयत्न करा. आता हा सोडा चांगला फेटून घ्यायचा आहे, म्हणजे थोडंसं पाणी घालायचं त्याच्यावर, म्हणजे तो ॲक्टिवेट होतो आणि लगेच मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. आपलं जे बॅटर आहे ते छान फ्लफी झालं पाहिजे, छान फुलून आलं पाहिजे. लगेच एक ट्रे घ्यायचा किंवा असा डबा घ्यायचा, त्याला तेल ग्रीस करायचं, त्याच्यामध्ये लगेच क्विक हे बॅटर टाकायचं आणि लगेच आपल्याला स्टीम करण्याकरता हे ठेवून द्यायचं आहे. पाणी गॅसवर ऑलरेडी चढवलेलं आहे, त्यामध्ये हा डबा लगेच आपण ठेवूया. एकच काम तुम्हाला अगोदर करायचं आहे, पाणी सोडा टाकण्याच्या आधी आपलं पाणी गरम झालेलं असावं. बघा हे पाणी छान उकळलेलं आहे, मधोमध एक वाटी ठेवलेली आहे, त्याच्यावर हा डबा ठेवायचा. विदिन अ मिनिट हे काम करायचं आहे. लगेचच्या लगेच याला झाकण ठेवायचं आणि चांगली वाफ याची काढून घ्यायची. दहा ते पंधरा मिनटं असाच ढोकळा स्टीम करण्याकरता ठेवून द्यायचा, म्हणजे तो चांगला शिजेल. आणि ही जी प्रोसेस आहे ना स्टीमची, तर ती लगेच क्विक करायची, म्हणजे जी वाफ निघते ना त्याच्यावर तो सोडा टाकल्यामुळे लगेच ती ॲक्टिवेट व्हायला सुरुवात होते, ते काम करतं आणि पटापट आपला जो ढोकळा आहे तो फुलायला मदत होते. तर हे पटापट काम करायचं. त्याच्यानंतर दहा ते पंधरा मिनटं छान ढोकळा शिजवून घ्यायचा. तर आता बघा ढोकळा आपण बाहेर काढून घेतलेला आहे, अगदी छान थंड करून घ्यायचा. थंड झाल्यानंतरच आपण हे कट करून घेऊया. आपण त्याच्यावर थोडासा लाल तिखट भुरभुरला आहे, म्हणजे त्याला कलर छान येईल आणि टेस्टही थोडीशी वाढेल. तर आता साईडच्या कडा आधी आपण सोडवून घेऊया आणि त्याच्यानंतर आपण काय करू, याला मधोमध असं कट मारून घेऊ. म्हणजे आपण जेव्हा तो तडका आपण जो तडका तयार करणार आहोत तो तडका याच्या मधोमध जाईल आणि सुपर सॉफ्ट आपला ढोकळा तयार होईल. जो तडका असतो ना, तर तो टाकण्याआधी हा ढोकळा कट करून घ्यायचा, म्हणजे तडक्याचं जे पाणी असतं ते सगळीकडे पसरलं जातं आणि ते चांगलं पसरलं की ढोकळासुद्धा आपला खायला छान लागतो. तर आता व्यवस्थित हे आपण कट करून घेऊया. तर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशा साध्या सोप्या पद्धतीने बनवल्या जाणाऱ्या सगळ्या व्हिडिओज तुमच्यापर्यंत येतील. आणि जसं आपण एका साध्या सिंपल डब्यामध्ये ढोकळा बनवला तसंच आपण साध्या सिंपल वेने सगळा स्वयंपाक करायला शिकू. तर आता हा ढोकळा आपण कट करून घेतलेला आहे आणि अगदी थंड झालेला होता, थंड झाल्यावरच आपण कट करून घेतला. तर तडका तयार करू. तडक्यासाठी मी तेल घेतलेलं आहे, तेल थोडं गरम करून घ्या. त्याच्यामध्ये टाकूया अर्धा चमचा मोहरी, दोन स्प्लिट केलेल्या मिरची, त्याच्यानंतर कढीपत्त्याची पानं सात ते आठ. हा तडका छानपैकी असा तडतडला की तो लगेच आपल्याला ढोकळ्यावर टाकायचा आहे. सगळीकडे पसरवून घ्यायचा, म्हणजे तो आतपर्यंत मुरला जाईल आणि लगेच आपण ढोकळा आहे तो सर्व करायला मोकळे. तर अशा प्रकारे आपण आज स्पॉन्जी फ्लफी मस्त असा जाळीदार ढोकळा कसा बनवायचा ते बघितलं आहे. तर हा सगळा तडका याच्यावर आपण टाकून घ्यायचा. व्यवस्थित टाकल्यानंतर आता आपण हे दोन मिनटं असंच ठेवून देऊया, म्हणजे कसं तो तडका आहे तो आतपर्यंत मुरेल आणि आपला सुपर सॉफ्ट मस्त असा ढोकळा अजून छान होणार. लगेच कट करायची घाई करायची नाही.
पीस काढायची घाई करायची नाही, कारण हा ढोकळा जेवढा मुरेल तेवढा तो आतून सॉफ्ट होणार. तर बघू शकता काय जबरदस्त याला कलर आलेला आहे, तडकासुद्धा जबरदस्त झालेला आहे. यावर थोडीशी अजून कोथिंबीर टाकूया, म्हणजे हा फायनल टच आपला कंप्लीट होईल. ढोकळा बऱ्यापैकी आपला व्यवस्थित रेडी झालेला आहे. दहा मिनटं मी त्याला असंच ठेवून दिलं होतं आणि आता आपण एक पीस काढून बघूया. हलक्या हाताने हा पीस काढलेला आहे आणि तरीसुद्धा हा तुटला गेला, म्हणजे तुम्ही विचार करू शकता हा किती सॉफ्ट झालेला आहे, किती फ्लफी झालेला आहे, किती परफेक्ट झालेला आहे. तर अशा प्रकारे आपण सगळे पीसेस काढून घेऊया आणि मी तुम्हाला दाखवते की खाली अजिबात चिकटलेला नाही आहे. कधी कधी ढोकळा किंवा कुठलाही पदार्थ जळतो तर तो जळालेला नाही, परफेक्ट झालेला आहे, कुठेही चिकटला नाही, आरामात निघून आलेला आहे. दुसरा पीससुद्धा असाच आपण काढून बघूया, किती आरामात हा ढोकळा निघतो तुम्ही विचार करू शकता. किती परफेक्ट हा ढोकळा झाला आहे, एकदम सुपर सॉफ्ट झालेला आहे, एकदम सुटसुटा झालेला आहे जसा आपल्याला हवा तसा. अशा प्रकारे सगळे पीसेस आपण काढून घेऊया. असाच आपला सुपर soft dhokla तयार झाला पाहिजे. बघू शकता काय सुपर सॉफ्ट आणि किती परफेक्ट, बघा त्याची उंची बघा किती परफेक्ट झालेली आहे. जेवढं आपलं बॅटर होतं त्याच्या दुप्पट हा ढोकळा फुगलेला आहे. तडकासुद्धा व्यवस्थित झालेला आहे आणि मस्त असा जाळीदार आणि मस्त असा सुपर सॉफ्ट आणि खायलासुद्धा खूप चविष्ट आणि सुपर हेल्दीसुद्धा आहे. सकाळच्या नाश्त्यासाठी बनवा, कधीही तुमचं मन झालं तरीसुद्धा खाऊ शकता. तर हा पीस आपण तोडून बघूया किती सुपर परफेक्ट झालेला आहे. तर बघा एकदम एका बोटाने सुद्धा तोडता येईल एवढा हा सुपर सॉफ्ट झालेला आहे. आतपर्यंत त्याला जाळी तयार होते, मस्त एक नंबर झालेला आहे ढोकळा. तुम्ही सुद्धा असा ढोकळा करून बघा. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज मला कमेंट करा. कमेंट करून सांगायला विसरायचं नाही तुमचा ढोकळा कसा झाला.
चॅनलवरच्या इतर व्हिडिओसुद्धा जाऊन बघा, त्यातूनसुद्धा तुम्हाला खूप काही मिळेल. Thank you.